मतभिन्नता हे संसाराचं वैशिष्ट्य आहे. एका मतावर सगळे लोक स्थिर असू शकत नाहीत, सगळ्यांचं एक मत असू शकत नाही. लक्षात येते? सगळ्यांचं एक मत असू शकत नाहीत आणि एका मतावर सगळे स्थिर होऊ शकत नाहीत. ही सृष्टीची बनावट अशा पद्धतीची आहे. रुचीनाम वैचित्र्या दृजकुटील नाना पथजुषाम. काही लोकांना अवघड रस्ते आवडतात, काही लोकांना हायवे आवडतो. पर्वतारोही त्यांचा छंद आहे. जेवढा डोंगर अवघड असेल ना त्याला चढायला बरं वाटतं. वर गेल्यानंतर काही अमृताचं तळ ठेवलं असं थोडंच. एव्हरेस्ट पर्वत चढवून जातात, तिथं काही अमृताचं तळ आहे का? नाही. इंटरेस्ट आहे त्यांना. काही लोक सरळ मार्गी आहेत. वारकरी संप्रदाय हा जरी प्राथमिक क्षणी अवघड वाटत असेल ना तरी हा राजमार्ग आहे.